Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. सामाजिक कार्यकर्ते नितीन पंजाबी मनसे पक्षात प्रवेश व मनसे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित विनायक महिंद्रकर, जिल्हा अध्यक्ष प्रशांत इंगळे, लोकसभा अध्यक्ष जैनुद्दीन शेख, शहर अध्यक्ष अमर कुलकर्णी, मनसे अध्यक्ष नितीन पंजाबी, कामगार अध्यक्ष मुजफ्फर सय्यद, तुळजाराम मनसेवाले, हेमंत कोटे, शिवा चिंचोळे, अशोक मैत्रे, माळप्पा कोठे, विजय घंटे, कृष्णा अक्कलकोटे, महादेव रणशूर, शिवपुत्र भद्रे, नागनाथ सोनटक्के, शिवानंद जळकोटे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बाळासाहेब ठाकरे आप आगे बढ़ो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
इकडे.
ಇಡೋ
इकडे येते घे, इकडे व्हिडिओ चालू होता.
चालू का व्हिडिओ?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी.
हा, अर्धे. तुला नको.
ते
नितीन भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या.
आज अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष असतील, महेंद्र करणा असतील आणि आमचे शहर अध्यक्ष असतील, या सगळ्यांनी जी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे मी ती जबाबदारी यशस्वी पार पाडेन. मी जेव्हा साहेबांनी माझ्या मते स्थापना केली मनसे या पक्षाची, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, मी तेव्हा शाळेत होतो. तेव्हा आमच्या तेरा आमदार निवडून आलते. त्यावेळेस अबू आझमीला अबू आझमीलाही मारले होते की त्यांना हिंदीत शपथ घेत होता. आता फक्त महाराष्ट्रात मराठीच चालणार, दुसरी तिसरी भाषा चालू देणार नाही. आणि त्याच्यानंतर मी सांगतो, सोलापुरात कामगारांवरती अन्याय होऊ देणार नाही, कारण कामगारांची पिळवणूक होते. मी सकाळी अध्यक्षांना ही गोष्ट बोललोय की कुठलंही असेल, प्रत्येक ठिकाणी कामगारांवरती पिळवणूक होते. ते फक्त ते एक युनियन जे असंघटित कामगार आहेत त्यांना आम्ही संघटित करण्याचा एक प्रयत्न करणार आहे. आणि मी नितीन पंजाबी आज सर्वांसमोर शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, ज्या दिवशी मी चुकेल, एक फक्त एक वेळेस आम्हाला चान्स देऊन बघा, ज्या दिवशी नितीन पंजाबी चुकेल त्या दिवशी अध्यक्षांनी जसं म्हणलं की त्या दिवशी तुम्ही ऑफिस बंद करा, ते त्यासाठी मी नितीन पंजाबी खंबीर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा हा
ते लोक कोण होते त्यांनाही बोलवा.
हा
नितीन मम्मीला बोला.
मॅच मम्मी.
समोर समोर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त नवीन प्रभाग एकतीस
बत्तीस तेहतीस तीन.
हे हे एकतीस आहे. ह्या एकतीस प्रभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर, सोलापूरचे शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख आणि आमचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अमरजी कुलकर्णी यांच्या हस्ते नितीन पंजाबी यांच्या कार्यालयाचं हे इथं उद्घाटन झालेलं आहे. हे ऑफिस नसून हे समाजसेवेचं व्रत घेतलेलं एक मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जनमानसात आपल्याला पोहोचवायचा आहे. जनतेसाठी आपण सदैव तत्पर राहायचं आहे. हे सन्माननीय राजसाहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. सन्माननीय राजसाहेबांचे विचार तळागाळात आपल्याला पोहोचवायचे आहेत. सन्माननीय राजसाहेबांनी ज्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षाची स्थापना केली होती त्यावेळी नितीन पंजाबी हा महाराष्ट्र सैनिक म्हणून मनसेच्या प्रत्येक आंदोलनात हिरिरीने भाग घेतला होता. साहेबांचे विचार त्याच्या अंगात जणू रुज- रुज- रुजलेलेच आहेत. कारण मला माहित आहे, ज्यावेळी सन्माननीय राजसाहेबांनी शिवाजी छत्र मुंबईमध्ये शिवतीर्थावर पहिली जाहीर सभा पक्षस्थापनेची घेतली होती, या भागातून एक शंभर ते दीडशे कार्यकर्ते, मग वस्किरीच्या माध्यमातून असू द्या, पंजाबीच्या माध्यमातून असू द्या, त्यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून असू द्या, यांनी मुंबईमध्ये साहेब- सा- साहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे. मधल्या काळामध्ये असतात काहीतरी अडी अड- अड- अडचणीतून मार्ग काढत त्यांनी थोडा जन अ, ज- जरा मार्ग बदलला होता, परंतु आपल्या घरातच तो ते परत आले, कुठल्याही पक्षात गेले नाहीत. कारण राजसाहेबाचा हा कडवट महाराष्ट्र सैनिक आहे आणि त्यांनी आज आवर्जून दाखवून दिलं की छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त की जसा रा- राजसाहेब शिवाजी छत्रपतीचे भक्त आहेत, अशी छ- छत्रपतीचा वारसा ज्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या हिंदुस्थानामध्ये पसरवत आहेत, त्याच प्र- प्रकारचं कार्य आपले नितीन पंजाबी या भागात करतील. त्यांचं अतिशय अ, त्यांचं कार्य चांगलं आहे. त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून, सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी ह्या भागात खूप काही कामं केलेले आहेत. असेच कामं त्यांनी करत जावेत. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मग एकतीस प्रभाग असू द्या, तीस असू द्या, बत्तीस असू द्या, तेहतीस असू द्या, या प्रभागामध्ये यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यांनी कुठंही त्यांच्या इच्छेनुसार आमच्या जिल्हाध्यक्षाला, शहराध्यक्षाला, आपल्या जी मनसेच्या जे कोर कमिटीला आहे, त्यांनी जिथं त्यांचं काय ज- म्हणतील त्या भागातून आपण त्यांच्यासाठी अ, यशाची किल्ली आपण हे करूच. परंतु मी या सर्व या जन भागातील जनतेला एक आवाहन करू इच्छितो की आमच्या एक महाराष्ट्र सैनिकावर आपण विश्वास ठेवावा. हा निस्वार्थी भावनेने तळागाळातून जनतेची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर असतो. सन्माननीय राजसाहेबाकडून आपण अपेक्षा करता, मनसैनिकाकडून आपण अपेक्षा करता की तुमच्यासाठी मनसैनिक, महाराष्ट्र सैनिक हा खळखट्टा करावा, परंतु मतं मात्र तुम्ही इतरांना देता. यावेळी फक्त एक एकदा आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या संधी द्या आणि आमच्या आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक कट्टर राजभक्त कडवट महाराष्ट्र सैनिक या महापालिकेत जाऊ द्या. मग या भागातील विकास कसा होईल हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. आम्ही आज तुम्हाला सांगतो की आज जे ऑफिस उघडून झालेलं आहे, या ऑफिसामधून ज्या काही समस्या असतील नितीन पंजाबीच्या माध्यमाकडे तुम्ही कधीही घेऊन या. त्यांनी जर नाही सोडवलं तर त्याच्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर आहेत, जैनुद्दीन शेख शहराध्यक्ष आहेत, अमर कुलकर्णी, आम्ही सर्व टीम आहोत. आम्ही जर तुमच्या ते प्रश्नाचे वा प्रश्नाला वाचा किंवा तुम्हाला न्याय देण्याचा जर प्रयत्न नाही केला तर मी तुम्हाला सांगतो की आम्ही काय बोलत नाही, तुम्ही स्वतःहून हे ऑफिस बंद केलं तरी पण सुद्धा आम्ही तुम्हाला एका शब्दाने आम्ही विचारणार नाही. परंतु जनतेला एवढंच सांगू इच्छितो की यावेळी तर आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यावर, कार्यकर्त्यावर तुम्ही विश्वास ठेवावा, एवढीच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी आपल्याला अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महेंद्र साहेब आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
आता ह्याला तुम्ही पहिला
मुझे
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महेंद्र साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज ठाकरे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
चालू का व्हिडिओ?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी,
जय शिवाजी.
तिकडे काही
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नाही राहू दे. हर हर महादेव, हर हर महादेव.
असं नसतं तुम्ही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.